महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. शेगाव तालुक्यातील बोंडगाव, कालवड, हिंगणा या गावातील नागरिकांना अज्ञात आजाराची लागण होऊन चक्क 3 दिवसातच संपूर्ण टक्कल पडत असताना नागरिकांमध्ये दहशत निर्माण झाली आहे. या प्रकरणी आरोग्य विभागानं गावात धाव घेत सर्वेक्षण सुरू केलंय. ही समस्या नेमकी कशानं उद्भवत आहे ही बाब अद्याप अस्पष्ट आहे. तालुक्यातील बोंडगाव, कालवड, हिंगणा या गावात अज्ञात कारणांमुळे केसगळतीच्या आजारानं थैमान घातलंय. अनेक कुटुंबातील सदस्य त्याचे बळी ठरतायत. अगोदर डोके खाजवणे, नंतर सरळ केस हाती येणे आणि तिसऱ्या दिवशी चक्क टक्कल पडत असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. गेल्या काही दिवसात तिन्ही गावांतील शेकडो नागरिकांची केस गळती झाली आहे. त्यामध्ये महिलांचीही संख्या लक्षणीय आहे. हा प्रकार होऊनही आरोग्य विभाग अनभिज्ञ आहे. त्यामुळे नागरिक खाजगीत उपचार घेत आहेत. शॅम्पूनं असा प्रकार घडत असावा असं डॉक्टरांचं मत असलं तरी कधीही आयुष्यात शॅम्पू न वापरणाऱ्या नागरिकांचेही केस जात असल्यानं नागरिकांमध्ये खळबळ उडाली आहे. कालवड, बोंडगाव आणि हिंगणा या गावामध्ये केस गळतीची समस्या नागरिकांना जाणवत आहे. 3 दिवसातच आपोआप टक्कल पडत आहे. याबाबत जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गीते यांना निवेदन देत केंद्रीय आयुष राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनाही याबाबत माहिती देण्यात आली आहे. जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागानं बोंडगावात सर्वेक्षण केले. त्यामध्ये केस गळतीच्या आजारानं 30 जण बाधित असल्याची माहिती पुढे आली आहे. त्यांच्याबाबत पुढील उपाययोजना करण्यासाठी आरोग्य विभागाचं पथक गावात दाखल झालंय. त्यांच्याकडून रुग्णांची लक्षणं आणि उपचार सुरू करण्यात आलेत. गावातील पाण्याचा स्रोत दूषित आहे का, तसेच पाण्याचा जडपणा मोठ्या प्रमाणात असल्याची माहिती आरोग्य विभागानं दिली आहे. त्याचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आलेत. काही रुग्णांची त्वचारोग तज्ज्ञांकडे उपचार घेतले असता शॅम्पूमुळे असा प्रकार होऊ शकतो अशी माहिती त्यांना देण्यात आली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.